हाय फ्रेंड्स, तर बघा आम्ही आलो आहे शेतामध्ये विश्रांतीसाठी, पण विश्रांती सोडून नुसतं खाणं पिणं चाललं आहे. तर बघा मी आणले आहे मकाचे कणस भाजून. तर वरती आहे आंब्याचं झाड. आंब्याच्या झाडाला खूप म्हणजे खूपच कैऱ्या आहेत. आणि इकडे झोपले आहेत बाबा. तर बाबाला मी खूप म्हणजे खूप घाबरवलं आहे. बघा बाबा झोपलेले होते आणि मी येताना गप्प गप्प येऊन असं टायगर वाघाची ॲक्शन करून खूप बाबाला घाबरवलं आहे. तर चला तुम्हाला दाखवते. अगं बाबा खरंच सिरियसली घाबरला होता. नड दाबायला पाहिजे होतं ना. खरंच घाबरला होता बाबा.
किती वाजले?
हम्म?
किती वाजले? हा.
बाबा, बाबा खरंच घाबरला होता.
झोप मग काय.
तुला काय वाटलं, काय आलंय?
पावशी काय म्हणलं सांग.
हा,
काय असं फोन केलं म्हणून?
तुला काय वाटलं, वाघ का?
वाजले किती सांग.
किती वाजले काका? हम्म?
हा, 4:30 अंदाज.
किती वाजले मग? 4:30 वाजले, 3:30 वाजले बाबा. हम्म?
तुम्ही कुठून येऊन?
हा,
तुम्ही कुठून गेली?
आंब्याखाली झोपायला इथंच.
हा.
हा काय
चालली कुठे तुझी?
इकडे बघ, चटई आणली. आणि तर बघा आता मला इथं विश्रांतीसाठी झोपण्यासाठी आले आहे, पण इथे येऊन मला काही झोप येत नाही, कारण इथं खायच्या वस्तू खूप आहेत. इकडे एक टोमॅटोचं वावर आहे, टोमॅटो खायला. वरती आंबा आहे कैऱ्या खायला. एक
आणि जाहिरात असते हो,
तर बघा बाबा मला हसतात. आणि इकडे वरती बदामाचं झाड आहे, बदाम खायला. वाव, एक पाड बी सापडला बघा. तर आता मला मदर सोलून देतात, बदाम फोडून देत आहे खायला दगड आणून.
चांगलं मोठं आहे का?
तर बघा आंबा खूप म्हणजे खूप गोड निघला आहे. हाय फ्रेंड्स, तर बघा कालच्या प्रमाणे आजही आम्ही आंब्याखाली सावलीला झोपण्यासाठी चाललो आहे. तर इकडे आहे दीदी वेदिका दीदी, तिकडे खाली शंभू, शंभूची आजी आणि इकडे माझी आजी.
तर ह्या झाडाखाली जायचंय बघा.
वाव, आंबा आंबा आहे.
तर बघा आता आम्ही पोचलेलो आहे आंब्याच्या झाडाखाली आणि अशी काही चटई आणली आहे आम्ही आणि आता चटई टाकण्याची तयारी चालू आहे. तर आता चटई टाकून मस्तपैकी या ठिकाणी टाइमपास होणार आहे आणि झोप पण घेणार आहे बघा सगळे.
चटई टाकत आहोत. ओ व्हिडिओ चालू आहे ना? 2 वाजता.
तर बघा हे इकडे टोमॅटोचं शेत, तर टोमॅटोच्या शेतामध्ये नाना टोमॅटो तोडत आहेत आमचे.
म्हण ना.
नंतर हाय फ्रेंड्स, तर बघा मस्तपैकी विश्रांती विश्रांती झालेली आहे. तर बाकीचे सगळे झोपलेलेच आहे, आम्ही 3 जानवर काही झोपलो नाही. <laughs> तर बघा आत्ता टोमॅटोच्या वावरातून टोमॅटो आणले आहे खाण्यासाठी, पण जास्त पिकलेले भेटले नाही कारण आज तोडले आहेत, कच्चे कच्चेच आहेत. तर चला आता थोड्या वेळ उठल्यानंतर मी तुम्हाला सगळे आंबे आणि आंब्याच्या कैऱ्या दाखवते. खूप कैऱ्या आल्या होत्या आंब्याला, पण वारं वावधान पाऊस झाला त्यामुळे पडल्या, पण भरपूर आहेत अजून, दाखवते बघा.
तोपर्यंत
तोपर्यंत
सर्वांना गुड आफ्टरनून.
तर बघा इकडे सगळ्यांची थोडीफार मस्ती वगैरे चाललेली आहे. आजीला खूप मस्तीची सवय आहे आमच्या, तर आमच्यासोबत मस्ती करत आहे नेहमीच. तर बघा
शुभरात्री.
आता थोड्या वेळाने निघायचे लगेच घरी जायला.
माझं दूध काढून टाकलं.
त्याचे निघलं होय. माझं ग
तू हात का आहे.
उठलंय का उसत उसत?
अभी तो सॉरी चलिए घरी. तर चला आता मी तुम्हाला आंबे दाखवते. वाऱ्याने सगळे आंबे पडून गेले. लय आंबे होते आंब्याला, है ना?
लय होता.
झाड
शेवगा रे बी आता फुलं
त्याला खूप सारी फुलं निघलेली आहेत.
तर बघा अशी काही आंब्याची झाडं आहेत.
याला टाकेल एक एक
तर आता जायचं आहे जांभळाच्या झाडाकडं.
खालून खूप आहेत.
दोनच आहे का?
हा, दोनच.
खालून लय आहेत ग.
पुढं
नाही
आहे.
त्याला एक पुढच्या नाही त्याला.
ते इकडं बी आहे. आंब्याला किती दाट सावली बरं, याच्या खाली झोपलेलं परवडलं असतं.
इथं कसली मस्त सावली आहे ना.
हे बघा, इजळलेले बिजळलेले मग खाली पडलेले असतात.
आणि ते आमची दीदी पिकलेले समजून खाते.
<laughs>
ते आमची तुझी खाती.
तर बघा हे आहे जांभळीचं झाड,
आपल्या वड
त्यानंतर इकडे पेरूचं. हे पेरूचं आहे ना?
इकडं निंबुनी लिंब असतात बघा आणि पुढे नारळ. ह्या साईडला पपईचं झाड आहे बघा, खूप पपई आहेत झाडाला. जवळून दाखवते बघा.
खाली वाका तिथं गोण आहे, खाली वाका.
तर बघा इकडे आहे मका कापून आणली होती, पण ती सुकण्यासाठी अशी पांगवून देत आहेत. पांगवल्यानंतर त्याची बनवायची आहे कुट्टी बारीक गायांना खाण्यासाठी. तर पूर्ण अशी काय पांगवून झाली आहे आणि खूप म्हणजे खूप वारा सुटला आहे. पाऊस येण्याचं वातावरण झालंय.